नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
म्हारळ येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बी के बिर्ला कॉलेज आणि कल्याण national academy of science India ह्यांच्या सहकार्याने म्हारळ येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले गेले. या शिबिराचा उद्देश सर्वसमावेशक आरोग्य सेवा प्रदान करणे आणि विविध आरोग्य समस्यांबद्दल स्थानिक समुदायांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा होता. शिबिरात वैद्यकीय तपासणी आणि जनजागृती सत्राचा समावेश होता. नेत्र तपासणी, रक्त तपासणी, कर्करोग जागरूकता, ई सी जी तपासणी, सामान्य आरोग्य चाचणी, दंत तपासणी इत्यादी. म्हारळ येथील सुमारे दोनशे ग्रामस्थांनी सहभाग घेऊन या सेवेचा लाभ घेतला. वैद्यकीय सल्ल्याबरोबरच डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवर आधारित मोफत औषधाचे वाटप करण्यात आले. पौष्टिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी सर्व उपस्थितांना भाजलेल्या चण्यासोबत गूळ देण्यात आला. शिबिराचे उद्घाटन बी के बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र ह्यांच्या शुभहस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर अविनाश पाटील यांनी केले. म्हारळचे प्रभारी सरपंच योगेश देशमुख, डॉक्टर हरीश कुमार दुबे, बी के बिर्ला कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर महादेव यादव, व्यापारी म्हारळचे महेश देशमुख, या प्रभावी कार्यक्रमाचे समन्वयक प्राचार्य महेंद्र खांडपेकर आणि डॉक्टर संदेश जायभाये यांनी केले. बिर्ला कॉलेज एन एस एस स्वयंसेवक आणि सी एस आय टी विद्यार्थ्यांच्या मदतीने जायंट्स क्लब ऑफ कल्याण आणि वासवदत्त फाउंडेशनने डॉक्टरांच्या समर्पित टीमसह महत्त्वपूर्ण सहकार्य केले. आयोजक national academy of sciences India ह्यांच्या आर्थिक पाठिंब्याबद्दल आणि हा उपक्रम यशस्वी करण्याची महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व योगदानकर्त्यांचे यावेळी आभार मानण्यात आले. या उपक्रमाने आरोग्य जागरूकता आणि सुलभ आरोग्य सेवेचे महत्त्व अधोरेखित केले गेले, ज्यामुळे म्हारळ समुदायावर सकारात्मक प्रभाव पडला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.